तर Samadhan Sarvankar यांनी पराभवाचं खापर भाजपवरती फोडल्यानंतर सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी देखील त्यांना चांगलंच घेरलंय. ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी सरवणकर कुटुंबियांवरती गंभीर आरोप केलेत. ते म्हणालेत की निवडणुकीच्या काळात सरवणकर कुटुंबानं खूप पैसे वाटले, इतकंच नाही तर पॉलिटिकल इव्हेंट केले आणि लग्नामध्ये साड्या वाटल्याचा दावाही त्यांनी केलाय. त्यांच्याशीच बातचीत केली आहे आमची प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
सरवणकर कुटुंबियांचं नाव प्रभादेवीमधून पुसून टाकण्याची शपथ ज्यांनी घेतली होती ते महेश सावंत आपल्यासोबत आहेत. तुम्ही शपथ घेतली होती की सरवणकरांचं नाव प्रभादेवीमधून पुसून टाकेन, मात्र तेच सरवणकर बोलतायत की दादर प्रभादेवीमधली जनता ही आमच्यासोबत होती, कारण का माझा पराभव फक्त पाचशे मतांनी झाला.
हो, पाचशे नाही, पाचशे ब्याण्णव मतांनी झाला, म्हणजे जवळजवळ सहाशे मतांनी झालेला आहे. मी एकटा लढलो त्यावेळीसुद्धा तीन तीन चार चार आमदार शिवसेनेचे होते, माननीय पक्षप्रमुखसुद्धा आलेले, सगळे प-, आदित्य साहेबसुद्धा आलेले, हे सगळे युवा सेने होती, शिवसेना होती, ज्येष्ठ शिवसैनिक होते. हे सगळे असताना मी एकटा त्यांच्याशी एकाकी लढत होतो. त्यावेळी फक्त दोनशे मतांनी माझा पराभव झाला. म्हणजे विचार करा त्यांची नामुष्की आहे. आज त्यांच्यावर भाजप आहे, शिंदे गट आहे, त्यांचे पदाधिकारी आहे, वर पैसा अमाप पैसा आहे, साड्या वाटल्या, लग्नाचा इव्हेंट केला, हे सगळं करून सुद्धा लोकांनी त्यांना नाकारला.
अ, स-, Samadhan Sarvankar असं म्हणतायत की माझ्या विरोधामध्ये तीन तीन आमदार उभे केले गेले, जाणून बुजून माझा पराभव जो आहे तो करण्यात आला, परंतु तरीही जनता माझ्यासोबत कायमच आहे.
त्यांना विचारा तीन तीन आमदार कुठे कुठे आले? ज्याचा प्रभाग होता त्या आता शिवडीमध्ये अजय चौधरींचा पाच चार बूथ होते, तेवढ्यापुरतेच ते तिथे होते. वळलीमध्ये, अ, सुनील शिंदेचा प्रभाग होता, तेवढ्यापुरते तेवढे तिथे होते, काम करत होते. आणि माहीममध्ये माझा विभाग होता, तिथे मी काम करत होतो. आणि मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे दोन हजार सतराला ही सगळी माणसं त्याच्यासाठी काम करत होते. माहीमला सरवणकर करत होते, वळलीला निशिकांत शिंदे करत होता, सुनील शिंदे करत होता आणि, अ, इथे चौधरी साहेब करत होते. आणि मध्ये त्यांचे संबंध कोळंबकर साहेबांबरोबर चांगले होते म्हणून कोळंबकर साहेबांनी सुद्धा त्यांना, अ, वडाळामध्ये मदत केली. त्या, त्या, त्यावेळी त्यांना चालले का हे सगळे आमदार? आता त्यांचा विरोध जिथे पक् त्यावेळी पण मी म्हटलं ना, तर माझा काय राग नव्हता, त्यांनी पक्षाचं काम केलं त्यावेळी सुद्धा, आता सुद्धा त्यांनी पक्षाचं काम केलं.
अ, खरं तर आता भाजपने याच्यावर पलटवार केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की जर आम्ही मदत केली, अ, केली म्हणून तुम्ही दुसऱ्या क्रमांकावर तरी आला नाही, तुम्ही चौथ्या क्रमांकावर थांबला असतात आणि जर आम्हाला तिकीट मिळाले असती तर आमचे नगरसेवक इथे निवडून आले असते. त्यांच्यातलाच वाद आता समोर येतोय.
नाही नाही, भाजप म्हणाले ते खरोखर शंभर टक्के, अ, सत्य म्हणाले. जर भाजप नसली असती ना तर हे एकदम यांचा डिपॉझिट राहताना मुश्किल होतं. हे खरं वाक्य आहे.
धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरवसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.
हे घ्या ना, एकदम घ्या ना बाबा.